हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात सगळेजण? तर मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्नेहा फराकटे ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आजचा खास दिवस आहे माझ्यासाठी. तर सगळ्यात आधी सर्वांना शुभ सकाळ. आणि तुम्ही सगळेजण कसे आहात कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर I hope तुम्ही छान मजेत मस्त असाल अशा आशा करते. तर दिवसाची सुरुवात तर झालेली आहे, आता अकरा वाजून गेले. तर आज आहे महिना अखेर, अकरा वाजलेत. अर्णवला स्कूलला सोडलं. तर इथे अथर्वचा दंगा चालू आहे, घरातलं सुद्धा आवरायचं चालू आहे. तर आज तीस जून खास दिवस, तो म्हणजे आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर आज लग्नाला आठ वर्ष कंप्लीट होतात आमच्या. तर असा आमचा छोटासा संसार सुरू आहे. तर चला, दिवसाची सुरुवात तर झालेली आहे. आता बघूया, दीदी वगैरे आलेली आहेत कालच. तर मम्मी पण आज येणार होती पण आलेली नाही. तर आता अथर्वचा दंगा चालू आहे. तर मम्मी येणार आहे उद्या, दीदी आले. तर दीदी आता थोडंसं बाहेर गेले कामानिमित्त, तर आल्यानंतर मी तो भेटवते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर माझा सोमवार होता, सगळ्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे केलेला होता. त्यांची ते सगळे जेवण वगैरे जसं त्याच्या कामाला लागलेले होते. दुपारी भाची पण आली होती, त्यामुळे मग तिने माझ्या केसांना मेहंदी वगैरे लावून दिली. तर दीदीलासुद्धा मेहंदी वगैरे लावलेली होती, तर तीसुद्धा लावून घेतली. तर दुपारी अचानकच पाऊस चालू झाला आणि मी मेहंदी लावल्यानंतर एक तासाभराने केस धुतले आणि पाऊस चालू झाला. तर खूप दिवसापासून इच्छा होती पावसात भिजायची, पण ती फायनली आज कंप्लीट झाली पावसात भिजायची इच्छा. तर अर्णवसुद्धा महिना अखेर होता, दोन वाजता तो स्कूलमधून आलेला होता. तर आम्ही दोघंसुद्धा पावसाचा आनंद घेत होतो आणि बाकीच्यांनासुद्धा भिजवत होतो. तर खूप छान आमचा दिवस, कसा दिवस निघून गेला आम्हाला कळलं नाही, कारण भाची, दिदी, मी आमच्या तिघींचा इतका दंगा चालू होता घरामध्ये. खूप हसलो, खूप खेळलो, खूप दंगा मस्ती आमची झाली. तर तो दिवस कसा निघून गेला आम्हाला काही समजलं नाही. तर व्हिडिओ लेट येतोय त्याचं कारण म्हणजे अथर्वची सुद्धा तब्येत आता सध्या बिघडलेली आहे आणि त्यामुळे मग मला व्हिडिओ एडिटिंग करायला वेळच मिळालेली नाही. त्यामुळे मग आता आज व्हिडिओ एडिटिंग करून आज दोन तारीख आहे तर व्हिडिओ पोस्ट करणार आहे. तर अर्णवने तिच्या त्याच्या दीदीला सुद्धा त्याने ओढलेला आहे पावसात भिजायसाठी. तर ती सुद्धा अगदी दोन मिनटं जरासं मनमुराद आनंद पावसाचा घेतली आणि मग गेली.
काय करायलाय?
तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच आणि इकडं चाललेलं आहे काय काय म्हणतात त्याला, स्ट्रेट स्ट्रेट स्ट्रेटलिंग चालू आहे. इकडे आहे अथर्व खेळतोय आणि बहिणाबाईला लावलंय कामाला. तर भांडी घासते. इकडे तर ती भांडी घासते आणि आमचं चाललंय आवरायचं. तर आता आम्ही जाणार आहे स्वामींच्या दर्शनाला. जवळपासच मंदिर आहे, तर तुम्हाला सुद्धा दर्शन घडवतो. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघ एक आहे.
व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर सात वाजता आम्ही आवरलं सगळं आणि आम्ही जाणार होतो आमच्या इथल्या शेजारीच स्वामींचं मंदिर आहे तिथे जाणार होतो.
ही बघा बाहेर आवरून आल्या
पण फायनली हे आले आणि हे बोलले की आपण केंद्रातच जाऊया.
आणि इकडं अजून आवरायला चाललंय.
मग सगळ्यांचं ठरलं की डायरेक्ट स्वामींच्या केंद्रातच जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचं.
हे बघा कशा आवराले.
तर हे पण आलेले होते सात वाजता आम्हाला घ्यायला. तर आम्ही रिक्षाने सगळीजण स्वामींच्या केंद्राकडे निघालो. तर आमच्या एरियापासून राजारामपुरीमधूनच जवळपासच आहे स्वामींचं केंद्र, शाहू मिल चौकात. तर तिथेच आम्ही गेलो होतो. कोटीतीर्थ पण म्हणतात इथे या केंद्राला. तर डायरेक्ट आता इथले तुम्ही स्वामींचं केंद्र तुम्ही बघू शकता.
आपण जाताय तिकडे आणि तिकडचे येतात इकडे.
तर बऱ्याच वेळा आम्ही इथे आलेलो आहोत, पण व्हिडिओ वगैरे काही केलेला नव्हता. तर आज भाची होती त्यामुळे मग थोडंसं शक्य झालं व्हिडिओ वगैरे करायला. तर अथर्व माझ्याकडे होता आणि फायनली बघू शकताय स्वामींचं केंद्र. तर केंद्राच्या बाहेरचा परिसर पण तुम्ही बघू शकता, निसर्गरम्य वातावरणात असं आहे. तर गेल्या गेल्या आम्ही हातपाय वगैरे धुतला आणि औदुंबराला सात फेऱ्या घेतल्या आणि त्यानंतर मग आत केंद्रामध्ये जाऊन तिथे थोडंसं नामस्मरण जप वगैरे चालू होता, तर ते घेतलं, प्रसाद वगैरे घेतला. तर बघू शकताय फायनली ते तीर्थ आणि प्रसाद वाटपाचं चालू होतं. दर्शन वगैरे घेऊन आम्ही थोडा वेळ तिथे बसलो आणि त्यानंतर मग घरी आलो.
तर हाय फ्रेंड्स, तर आम्ही आलो आहोत आज मामी मामीची अॅनिव्हर्सरी आहे, तर आम्ही केक घ्यायला आलो आहोत. तर बघूया कोणकोणते फ्लेवर कोणता सिलेक्ट होतोय.
इकडले दोनशे, इकडले अडीचशे.
रेड
एक दोन तीन हे अडीचशेचे पायनॅपल राज.
रेड
कोणतं?
आ
ए तो अडीचशेच आहे.
हा द्या. हा वाढदिवस करायचाच नाही आता यावर्षी बस.
हॅपी
हॅपी अॅनिव्हर्सरी.
तिघांचा.
ए बाबू चारायचं कोण?
काढा की.
Three two one go.
जिथूनच स्नेहाला चारायचं पहिला, तू चारू नकोस.
Happy birthday to you.
आमच्या लग्नाच्या वेळेस पाऊस होता म्हणून ह्या वर्षी
हावरी
फोटो कशाला व्हिडिओ कर रहा है.
थांबकी थांबकी बाजूला हो अर्णव, बाजूला हो की.
पातळ झालं की काय?
Happy birthday to you mamma, thank you. Three.
झाला बर्थडे.
आता मी आता मी चालू ना, आता मग मी चालू ना.
बर्थडे जावई बापू.
नाही
करायचं आणि हे कॅमेरा दाबायचं. काढायचा.
अरे तू हात कर, हात कर.
हा हा बघ इकडं इकडं बघ.
ए, इकडे बघ.
व्हिडिओ चेंज व्हा आता, चेंज व्हा.
निघाल व्यवस्थित.
ते
तर असा काहीसा ॲनिव्हर्सरीचा दिवस आमचा सेलिब्रेट संध्याकाळी झाला. तर भाची आणि जावई बापू पण आलेले होते. तर त्यांनी स सगळ्यांनी मिळून आम्ही सेलिब्रेट केलं, केक वगैरे खाल्लं, जेवण वगैरे केलेलं होतं. तर जेवण वगैरे ते सुद्धा गेले. रात्री खूप लेट झाला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
पप्पा गेला ना.
बाय.